श्री स्वामी समर्थ. Mukta Deshmukh या माझ्या यूट्यूब चॅनलकडून तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण विधी आणि हे पारायण कसे करायचे, पारायण म्हणजे काय. चला तर मग जाणून घेऊया पारायण म्हणजे काय. पारायण म्हणजे एखाद्या धार्मिक ग्रंथाचे नियोजित वेळेत व श्रद्धेने वाचन केले करणे. श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ पारायण आपण हे सामान्यतः एक दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस किंवा दररोज एक पाठ असेही करू शकतात. चला तर मग जर आपण हे पारायण श्रद्धेने आणि विश्वासाने केले तर या पारायणाचे फळ आपल्याला खरंच उत्तम मिळू शकते. चला तर मग जाणून घेऊया श्री स्वामी चरित्र पारायण विधी. त्याच्यासाठी आपल्याला काय पूर्वतयारी करावी लागते, तर आपण आपले आधी घर स्वच्छ करून एक शांत जागा अशी आपल्या पारायणासाठी निवडली पाहिजे. एक चौरंग एक पा एक चौरंग किंवा एक पाट घेऊन त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो ठेवून त्या फोटोची पूजा केली पाहिजे आणि पूजा करून त्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर दिवा, अगरबत्ती, हार वाहून त्याची मनोभावे पूजा करायची. आणि आपण जे स्वामी चरित्र सारामृताचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाची पण आपण षोडशोपचारपणे पूजा करून घेतली पाहिजे आणि पूजा करून घेतले झाल्या झाल्यानंतर त्याला हार फूल ठेवून त्या घेतला फ घेतले पाहिजे. आणि आपण जेव्हा श्री स्वामी चरित्राचे पारायण करतो तेव्हा आपण संकल्प केला पाहिजे की मी एक दिवस, सात दिवस किंवा तीन दिवस मी स्वामी चरित्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या ग्रंथाचे पारायण करण्यापूर्वी आपल्याला एक संकल्प करावा लागतो. तो संकल्प कसा करायचा तो मी एक वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण संकल्प म्हणजे असा की मी या स्वामी चरित्राचे पारायण एक दिवस, सात दिवस किंवा एकवीस दिवस न चुकता करेल असा त्या संकल्पाचा अर्थ होतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.